विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक व प्रगतशील शेतकरी पंकज शिवाजी वामन वय एकोणचाळीस यांचे गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी ट्रॅक्टर अपघातात निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने विघ्नहर सहकारी साखर कारखाना परिवार, बल्लाळवाडी व ओतूर परिसर यांसह जुन्नर तालुक्यात दुःखाचा डोंगर कोसळल्याची भावना व्यक्त केली जात आहे. बल्लाळवाडी तालुका जुन्नर येथे पंकज वामन आपल्या शेतात काम करीत असताना विहिरीजवळ असलेल्या उतारावर ट्रॅक्टर उभा करण्यात आला होता. ट्रॅक्टरच्या शीटच्या मागील बाजूस केबल वायर ठेवण्यात आली होती. पंकज वामन केबल वायर काढण्यासाठी गेले असताना अनावधानाने ट्रॅक्टरचा हँडब्रेक निघाला आणि ट्रॅक्टर विहिरीच्या बाजूने असलेल्या उताराने जोरात मागे आला व त्यांच्या अंगावरून गेला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी तत्काळ आळेफाटा येथे खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले, अशी माहिती ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी दिली. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, मोठा भाऊ, भावजय व वृद्ध आई वडील आहेत. त्यांचे मूळ गाव पिंपळवंडी असून शेतीमुळे बल्लाळवाडी तालुका जुन्नर येथे स्थायिक झाले होते. पंकज वामन हे नुकतेच ओतूर गटातून विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक म्हणून बिनविरोध निवडून आले होते. आमदार शरद सोनवणे, चेअरमन सत्यशील शेरकर, भाजप युवा मोर्चा कार्यकारी अध्यक्ष गणेश कवडे, विघ्नहर परिवार ओतूर बल्लाळवाडी यांसह जुन्नर तालुक्यातील विविध मान्यवरांकडून शोक व्यक्त करत श्रद्धांजली वाहण्यात आली.